हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी आहे. शनिवार रविवार असा 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. थोडंसं वरचं आता क्लिनिंग वगैरे करायचं होतं आणि रात्री ना जेव्हा आम्ही पॅकिंग वगैरे करतो त्यावेळेला खूप राडा होतो इथं, काही सांगू नका. पॅकिंग होईपर्यंत आणि ते सगळं मग काही बॉक्स असे असतात ना की जात नाहीत, त्या बॅगांमध्ये बसत नाहीत, तर ते काढून टाकावे लागतात. काही जातात ते घालवते, जात नाही ते मग सगळं काढून टाकलं जातं. हा काही बऱ्यापैकी स्टॉक आलेला होता, अजूनही येणारच आहे, पण हा जो पुढं आलेला होता तो पहिला काढून सगळं आम्हाला चेक करावं लागलं. आता ते कुठं लावायचं, कारण ऑर्डरही भरपूर आल्या, माल कमी पडला, त्यामुळे इमर्जन्सी काही होता होईल तेवढा अवेलेबल केला. कारण मी जे व्हिडिओ दिले ना त्या एका दिवसाच्याच गेलेल्या व्हिडिओमध्ये स्टॉक एवढा संपला की दुसरा आम्हाला पटकन मागवावा लागला. मग आता ते सगळं काढून आणि ज्यांच्या ज्यांच्या पेंडिंग ऑर्डरी वगैरे ह्या खूप गोष्टी होत्या, त्यात बऱ्याच जणींचे गौरी गणपतीपर्यंत पोचवायचे होते. आणि हो, याच्यामध्ये काही नवीन पण असे आहेत, हे बघू शकता, याच्या अजून व्हिडिओ यायचे आहेत, काही आहेत पण त्याच्या अजून व्हिडिओ आलेलेच नाही आहेत. म्हटलं चला स्टेप बाय स्टेप आपलं केलेलं बरं. तर ज्या ताईंच्या ऑर्डरी गेल्या 4-5 दिवसापासून पेंडिंग आहेत त्यांना सांगेन की तुमचं जे काय आहे ना संपलेला स्टॉक जो आहे तो आलेला आहे, काळजी करू नका. आणि ह्या आम्ही नऊवारी वगैरे ह्या साड्यांचं कालच परवाच व्हिडिओ आलेला आहे बघा कालच, तर एवढ्या प्रमाणात मागणी होती ना की हा स्टॉक पुन्हा आणि आम्हाला रिस्टॉक करावा लागला. जे अवेलेबल होतं तो सगळा रिस्टॉक केलेला आहे, त्यामुळे सगळ्यांच्या ऑर्डरी आज उद्या कंप्लीट होऊन जातील, काळजी नसावी. त्याच्यानंतर टेरेसला आले, थोडंसं बघितलं तर फुलं एवढी आलेली, म्हटलं आता हे कट करून आहे ना काढून भरून ठेवलेली बरी. बरं आता ना मी रात्री माझ्या एका रेग्युलर हेमाताईची कमेंट वाचली की बाबा त्यांना सुतक आलेलं आहे आणि मग गणपती बसवायचा सगळा मूड गेला, डेकोरेशन वगैरे करून ठेवलेलं. तर बघा आता मी इकडं काय पद्धत आहे ना आम्ही काय करतोय ते सांगते, कारण माझं लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षी, यांच्यात तर आधीपासून गणपती असायचा, पण त्यांना ना पहिल्या वर्षी सुतक लागलेलं होतं. आणि आमच्या तिकडं तर गावी काय गणपती गौरी काहीच नसल्यामुळे आम्हाला काय माहीत नव्हतं. तर त्यांनी काय केलं की पाहुणे जे आहेत ना त्या पाहुण्यांना बोलवून घेतलं, पाहुणेच त्या दिवशी गणपती घेऊन आले आणि 8 दिवस जी काही गणपतीची सेवा होती ती पाहुण्यांनीच केली. म्हणजे गणपती एक असा आहे की त्याला कुठल्याही वर्षी खंडन पडू द्यायचं नाही, हे आमच्यात नियम आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल की बाबा तसं फॉलो करायला, तर तुमच्या सुतक येऊ दे, तुमच्याकडची जी काही पै पाहुणे आहेत ना त्यांना बोलवून घ्या, तो गणपती त्यांनाच घ्यायला हवा आणि सकाळ संध्याकाळची आरती त्यांच्याकडूनच करून घ्या. तर आता बघा सण आपले जे आहेत ते सुरू झाले, अर्ध वर्ष झालं की आपल्या सणाला सुरुवात होते. तसंच आता बघा गौरी गणपती आलेले आहेत, त्याच्यानंतर दसरा, त्याच्यानंतर दिवाळी. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला असं वाटतं ना की आपण एकदम छान दिसावं, मग आपली स्किन असू दे किंवा आपण असू दे, असं उठून दिसलो पाहिजे सगळ्यामध्ये. आणि या सगळ्यात आपण काय करतो की पार्लर किंवा अशा कुठल्या गोष्टी असतात की त्या आपण यूज करायला किंवा त्याचा वापर करायला सुरुवात करतो की बाबा हां मला छान दिसायचं आहे, मग फेशियल असू दे, ब्लिचिंग असू दे किंवा इतर कुठल्याही आपल्या स्किनच्या, हेअरच्या काही असू दे, ट्रीटमेंट असू दे किंवा इतर कुठल्या सोयीसुविधा असू दे, ते आपण घ्यायला चालू करतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठलंही परमनंट रिझल्ट देत नसतात, तात्पुरतं असतं. आता तुम्ही जर म्हणजे पार्लरला गेला, फेशियल वगैरे केला तर ते किती दिवसापुरतं असतं, ते काय परमनंटली नसतं. ते एक बाबा अशी एक ट्रीटमेंट असते की ज्याचा अमुक अमुक वेळेपासून एवढ्या एवढ्या दिवसापर्यंतच त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला मिळत नाही. म्हणजे काय तर टेम्पररी सगळ्या गोष्टी आपण करतो, त्याच्यासाठी आपण खूप वेळ घालवतो, पैसा खर्च करत असतो आणि पुन्हा पुन्हा त्या त्या गोष्टी आपण करत असतो, पुन्हा पुन्हा त्या त्या ट्रीटमेंट आपण घेत असतो आणि याच्यामध्ये आपलं नुकसान पण होतं. कमीत कमी 5 आठवड्यापर्यंत ह्या गोष्टी आपल्या स्किनवरती राहतात, पुन्हा त्याच्यानंतर जैसे ते होऊन जातं. मला खूप बोर होतं ह्या गोष्टी करायच्या, कारण म्हणजे प्रत्येक वेळेला जायचं, प्रत्येक वेळेला ते करायचं, पुन्हा तेच तेच तेच, याचा मला खूप कंटाळा येतो. काही उपयोग नाहीये, हे सोल्युशन नाहीये त्याच्यावरती. जर तुमची स्किन एकदम व्यवस्थित चांगली असेल आणि परमनंट जर चांगली झाली तर ते कोणाला नको असतं की योग्य प्रोडक्ट जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तुमची स्किन जी आहे ती मेंटेन राहते, म्हणजे इतर जागी जो जाणारा खर्च आहे तो आपला कमी होतो. आणि एक पेशन्स ठेवून आपण जेव्हा एखादं गोष्ट वापरत असतो ना तर त्याचे रिझल्ट हे मिळतात म्हणजे मिळतात. आपली स्किन जी आहे ती आतून चांगली पाहिजे, नुसतं वरवरच्या सुंदरतेला काही महत्त्व नाही. त्यामुळे आउटर आणि इनर ह्या दोन्ही गोष्टी आपण वापरताना व्यवस्थित वापरल्या तर त्याचा रिझल्ट आपल्यासाठी कायम लॉंग टर्म राहतो. राईट प्रोडक्ट वापरणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि मी तसंच करत आहे. मी गेली 2 वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे, त्याच्यामुळे मला या वरच्या कुठल्याही गोष्टींचं गरज पडत नाही. की तिथं बघा महिन्याला फ्रीली चेकअप होतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे AI थ्रूच्या मार्फत फोटो जे आहेत ते चेक केले जातात. म्हणजे आता तुम्ही समोरचा आणि साईडचा असे जर 2 फोटो त्यांना दिले तर त्याचं AI through ते बघतात की बाबा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. चॅटिंगमध्ये तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते त्यांना सांगू शकता, असे असे प्रॉब्लेम्स आहेत. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, फोटोचा अभ्यास करून मग तुम्हाला तुमच्या स्किननुसार, मग ते ऑइली असू दे, ड्राय असू दे किंवा मिडियम असू दे, त्या हिशोबाने राईट प्रोडक्ट जे आहे ते तुमच्यासाठी ते देत असतात. आता बघा, एवढंच केलं आणि झालं असं नाही. बऱ्याच वेळेला आपण मार्केटमधून काही प्रोडक्ट आणतो तर ते तसे असतात की बाबा एकदा आणले की विषय संपला, पण तिथं तसं नाही. तुम्ही ते वापरत असताना तुम्हाला काही जर प्रॉब्लेम आले, काही आले तर पुन्हा तुम्ही त्याच्याशी म्हणजे कॉल करू शकता, चॅटिंग करू शकता, बोलू शकता, तुमचे प्रॉब्लेम्स त्यांना सांगू शकता. म्हणजे हे बेनिफिट जे आहे ते इतर कुठल्याही ठिकाणी नाही आहेत, पण इथं मात्र आहेत. दुसरी गोष्ट, महिन्याला तुम्हाला एक तारीख ठरलेली असते, ते सांगतात की अमुक अमुक तारखेला आम्ही कॉल करू, तुम्ही बोला. त्यावेळेला त्या अपॉइंटमेंटमध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शेअर करू शकता. तुमचा डाएट कसा असावं, किती पाणी पिणं गरजेचं आहे, पैसे कधी पे करायचे असतात. तर बघा, तुमच्या फोटोला पैसे नाही आहेत, चॅटिंगला पैसे नाहीत, कुठल्याही गोष्टीला पैसे नाही आहेत. फक्त जेव्हा तुमच्या स्किननुसार राईट प्रोडक्ट तुम्हाला दिलं जातं, जो किट दिला जातो त्याच्या तेवढे तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. महिन्याला चेकअपचं वगैरे काही टेन्शन नाही. घरात आहे, जिथून आहे तिथून तुम्ही ह्या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला वेळ वाया घालवायची गरज नाही, प्रत्येक महिन्याला नवीन केस पेपर काढायची गरज नाही. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी क्युअर स्किनमध्ये आहेत. इथं प्रॉपर सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, आणि ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात आणि त्यांनी दिलेले जे प्रोडक्ट असतात ते आपल्याला उपयोगी ठरतात म्हणजे ठरतात. हे खा, ते खा, तेवढं नको, एवढं नको, पाणी एवढं प्या, म्हणजे या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींची तुम्हाला अपडेट देत राहतात. आणि फ्री कॉस्टमध्ये तुमची पर्सनल केअर म्हणतात याला, पर्सनल केअर करतात ते लोक. तर माझा ना बिफोर आणि आफ्टर दोन्हीपैकी रिझल्ट तुम्ही बघू शकता. ज्यावेळेला मी CureSkin वापरत नव्हते तेव्हाची माझी स्किन आणि वापरायला लागल्यानंतरचा रिझल्ट.
आणि मी तर असा कुठलाच ब्रँड पाहिलेला नाहीये की जी प्रोडक्ट दिल्यानंतर एवढ्या पद्धतीने तुमची काळजी घेतात. CureSkin ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबतच कमेंट्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल, 100 रुपयाची सूट पाहिजे असेल तर माझा Coupon code आहे PRANJAL Pranjal100. हा जर माझा Coupon code तुम्ही वापरला तर तुम्हाला जवळजवळ 100 रुपयाची सूट मिळेल. लिंक दिलेली आहे, जरूर जा आणि जरूर ऑर्डर करा.
आणि एका गोष्टीबद्दल बोलताना खूप बरं वाटतं, मनाला खूप अभिमान वाटतो की बाबा चला आपण जे काही डेली ब्लॉग शेअर करतो यातून कोणाला काहीतरी मिळतं. कारण काल कमेंट पण हायलाईट झालेली बघितली आणि पर्सनलीसुद्धा सांगते खूप साऱ्या जणींचं आता कसं बिझनेसमुळे नंबर गेलेला आहे, साड्या तर खरेदी ते करतातच, पण सोबत काही व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा त्या वॉईसमध्ये सोडतात. काही जणींचं मला जेवढं कॉल अटेंड करायचं होतं तेवढं मी करते, पण एक व्यक्ती लगातार कंटिन्युअली फोनवर नाही बोलू शकत, तेवढी त्याच्या एनर्जी तर पाहिजेल, वेळ तर पाहिजेल. पण होता होईल तेवढ्या संग बोलते ना तर त्यांचं एवढंच असतं की ताई तुझ्या डेली व्हिडिओमधून आम्हाला खूप प्रेरणा मिळते. काही ताईंचे तर असे कॉल आले, आता मी सांगू शकत नाही आहे, बोटावर मोजण्याजोग्या पण नाही आहेत, पण त्यांचे असे कॉल होते की त्यांच्याकडे आज भरपूर आहे, अगदी महल आहे, सगळं आहे, पैसा अडका प्रॉपर्टी सगळं आहे, पण कुठेतरी एक असा पॉईंट होता जिथं डिप्रेशन म्हणा किंवा हेल्थ इश्यू म्हणा, सगळं असून पण नाखुश होत्या, सगळं असून पण त्यांच्या आयुष्यात काहीतरी गोष्टींची कमी होते, ते म्हणजे काय तर मानसिक समाधान. आणि तुझ्या व्हिडिओमुळं ते आम्हाला मिळालं. अक्षरशः काही जणी डोळे असे भरून किंवा रडून सांगत होत्या ना, त्यावेळेला असं मनाला एक वाटत होतं की खरंच आपल्या व्हिडिओमुळे जर एखाद्याच्या आयुष्यात छोटा जरी बदल झाला. आणि तुम्हाला मी एक सांगते, घेणाराही तसा पाहिजे, बघतो आपण काय याच्यावर डिपेंड असतो, देणारा देत राहतो, घेणाऱ्यापाशी असतं. व्हिडिओमधून तुम्ही घेता, पॉझिटिव्हिटी घेता, त्या शब्दांना कॅप्चर करता. अन्यथा बरेच जण, जसं मध्यंतरी तुम्ही बघितलं माझ्या बाबतीत किती ट्रोलिंग झालं, एक 3 महिन्याचा काळ माझ्यासाठी खूप बेकार गेला. आणि मी स्वतः मनाला पण म्हणत होते की काय ट्रोलिंग होतंय माझ्या नावाने, म्हणजे मी असं काय केलेलं आहे. पण मला त्याची पोचपावती आज माझा जेव्हा नंबर गेलेला आहे आणि जेव्हा त्यांचे कॉल येतात, कमेंटमध्ये तर होतंच, पण जेव्हा पर्सनली त्या बोलतात, रडतात, ज्यावेळेला सांगतात, त्यावेळेला मला कळतं की 1% फक्त ट्रोलिंग होतं, 99% याच्यातून फक्त आणि फक्त बऱ्याच जणींना एक प्रेरणा मिळत होती. ते बघून आज खूप बरं वाटतं, मनाला समाधान वाटतं. मी तुम्हाला कायम म्हणते ना की वेळ उत्तर देते, तुम्ही कधीच कशाची उत्तरं द्यायला जाऊ नका. तुम्ही काय आहे हे जगाला पटवून द्यायची गरज तुम्हाला नाही. तुम्हाला जर एखादं नावं ठेवत असेल किंवा तुम्हाला जर एखादं बोलत असेल की तू बरोबर नाही, तू किंवा तू योग्य नाही, तू चांगली नाही आहेस किंवा काही असू दे, तर लक्षात ठेवा, तुमचं काम तुम्हाला उत्तर देणार आहे. त्यामुळे कोणी आपलं कौतुक करावं किंवा कोणी येऊन तुम्हाला बोलावं, पाठीवर थाप टाकावी, याची फक्त वेळेनुसार वाट पहा. लगेच कधीही पोचपावती मिळावी याच्यासाठी नाराज होऊ नका. भले तुम्ही आज मी सोशल मीडियावर आहे, मला माझ्या कामाची पोचपावती तर मिळतच आलेली आहे, पण ज्या वेळेला ते ट्रोलिंग झालं ना, एवढं भयंकर ट्रोलिंग झालं ना की ते म्हणतात ना की एखाद्याच्या पाठीमागं हात धुवून लागल्यागत असलं भयंकर ट्रोलिंग होतं, ते सुद्धा मी पचवलं, ते सुद्धा म्हणजे ॲक्सेप्ट केलं आणि त्यालासुद्धा मागे सारून मी माझं काम जे आहे ते कंटिन्युटी चालू ठेवलं. ज्यांनी ज्यांनी ते ट्रोलिंग बघितलं असेल ना, भरपूर साऱ्या ताईंना तो म्हणजे म्हणतात ना त्रासदायक ठरलेला काळ जो होता, कारण त्यांना ते पटत नव्हतं. काही गोष्टी ज्या होत्या ना त्याला काहीच आगाना पिचा होता, पण ते बोललं जात होतं. पण लक्षात ठेवा की त्याला जर पार करून मी अजून तिथंच आहे, म्हणजे एवढंच फक्त डोक्यात ठेवा की जे सत्य आहे त्याला कितीही जरी तुम्ही हरवायचा प्रयत्न केला तर ते हरत नाही ना ते मागं सरत नाही. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तेच करा. कारण बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की एवढं करून काहीही नाही आहे किंवा असं आहे तसं आहे. असमाधानी राहण्याचे कारणं, त्याचं उत्तर जे आहे तर ते आहे. त्या काळामध्ये जर मी हारले असते, मी माझं सगळं जर बंद केलं असतं, तर आज मला कळतं की बाबा एवढ्या जणी ज्या वेळेला बोलतात ना, तर तेवढ्या जणींच्या आयुष्यामध्ये कुठेतरी छोटा का होईना आपण बदल करू शकलो. पण काही निगेटिव्ह लोकांमुळे जर मी स्वतः त्यातून माघार घेतली असती किंवा मी ते बंद केलं असतं, तर कदाचित एवढ्या जणींच्या आयुष्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी मिळाली नसती. आणि खरंच मी भरून पावले म्हणायला हरकत नाही आहे, कारण आज ते नंबर गेल्यानंतर कमेंटच्या स्वरूपात म्हणजे व्हॉट्सअपला मॅसेजच्या स्वरूपात किंवा काही कॉल अटेंड जेवढे होतात त्याच्या स्वरूपात मला पोचपावती मिळते. तुमचे मनापासून आभारी, कारण प्रत्येकामध्ये घेण्याची वृत्ती नसते. आता हा व्हिडिओ आहे, यातून तुम्ही काय घेता याला पण महत्त्व आहे ना. जे काय तुम्हाला वाटत असेल योग्य नाही ते सोडून द्या, जे योग्य आहे ते जरूर घ्या. असं चला, आता इकडची क्लिनिंग झाली, तुम्हाला जास्त मी शेअर नाही करू शकले. हे मात्र किट्टूने एवढा राडा घालून ठेवला होता ना, त्या किट्टूचा एक मला तर वाटतं की तिचा जन्मच राडा घालण्यासाठी झालाय का काय काय माहीत. परवा राधा बनून गेलेली, तिचा एक तो लुक दाखवायचा राहिला, कारण मला त्या दिवशी वेळ मिळाला नाही, पण फोटो काढलेले आहेत, दाखवीन. आपलं आपणच स्वतः स्वतः आवरलेलं होतं. मी त्या दिवशी काहीच तिचं केलेलं नव्हतं, कारण सकाळी 6:30ला घर सोडलेलं तिनं. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून झटत होती. सगळ्या त्या वेण्या, पुन्हा ते कानातले, ते जेवढं काही साहित्य होतं ना तिने यातलं त्यात त्यातलं काही तोडून आणलेलं आहे, काहीही करून आणलेलं आहे त्या साहित्याचं, आणि तसंच आणून फेकलेलं होतं. आणि ते केसाचे जे होते ना, ते आर्टिफिशियल केस, त्या वेण्या, त्याच्यामध्ये ते काय काय अडकले ते सगळं काढता काढता नाकी नऊ आलं. म्हणून कधी कधी असं वाटतं ना मला किट्टूच्या स्वभावाचं की हिचा जन्म बहुतेक ना हेच आहे, मला बाबा काम लावण्यासाठीच झालाय का काय. पण तुम्हाला खरी गोष्ट सांगते, मी घेतलेल्या माहितीनुसार नवरा आपलं कर्म असतो, बायको आपलं कर्म असते, मुलं आपली कर्म असतात आणि आई वडीलसुद्धा हे आपलं कर्म असतं.
ते कर्म कधी चांगलं असतं, कधी वाईट असतं, त्या त्यानुसार आपल्याला आयुष्यामध्ये फळ मिळतं. एखाद्याच्या आयुष्यामध्ये बायको चांगली मिळते, एखाद्याच्या आयुष्यामध्ये नवरा चांगला मिळतो. तर लक्षात ठेवा, दुःखी न राहता आपलं कर्म आहे, जर चांगला असेल तरी पण ते आनंदाने आपलं कर्म म्हणून ॲक्सेप्ट करायचं, जर त्यातून काही त्रास होत असेल तरी पण आपलं कर्म म्हणून ॲक्सेप्ट करायचं. कारण मी हे स्वतः काही ठिकाणी वाचलेलं आहे, काही ठिकाणी मी त्या गोष्टीच्या थोडासा डिटेल्समध्ये जाणून घेतलेलं आहे की प्रत्येक गोष्ट असते. कधी कधी एखादं बाळ जन्माला येतं बघा आणि भरपूर दवाखान्याच्या फेऱ्या करतं, भरपूर खर्च करावा लागतो आणि शेवटला ते हाताला पण लागत नाही. लक्षात ठेवा की ते त्याचं काहीतरी होतं, आपण घेतलं होतं आणि ते फेडून घेऊन गेलेलं आहे. त्यामुळे तिथं पण दुःखी होऊ नका. आयुष्यामध्ये ना आनंदाची गोष्टी घडली तरी पण तिथं जास्तही काही करू नका आणि दुःखाच्या घडल्या तरी पण होऊ नका. फक्त एवढंच आपल्याला काम करायचं आहे, जे आहे त्याला तोंड द्यायचं आहे आणि दिवस पुढे ढकलत जायचं आहे. मग काय प्रत्येक वेळेला काय दुःखच येतं असं नाही आणि प्रत्येक वेळेला सुख येतं असं नाही आहे. आम्ही सुद्धा काही काळ जो अनुभवला ना त्यावेळेला आम्ही हाच विचार केला की कोणाचा तरी आपण घेतला असेल पहिल्या जन्मी, कोणाला तर आलं असेल उडवून, त्यामुळे ह्या जन्मात आपल्याला थोडासा त्रास झाला. पण कुठेतरी काहीतरी एक चांगलं कर्म केलं असेल बाबा, म्हणूनच मी कर्मावरती डिपेंड राहते किंवा कर्माला जास्त किंमत देते किंवा त्याचा आदर जास्त करते, कारण मला माहिती आहे की ते खूप लाख मोलाचं आहे, आता असो किंवा पुढं असू दे. असं चला, आता इथली पूर्ण क्लिनिंग झाली, पूर्ण जेवढं काय होतं आवरायचं आवरून घेतलं. तसं तर जाळ्या जळमट जास्त नाहीत, वरती नाहीत, खाली मात्र होतात, कारण दिवा लावलेला असतो, कधी अगरबत्ती असतात, कधी हे पेटवलं असतं, कापूर असतो, त्याच्यामुळे ना काजळी वगैरे जास्त प्रमाणात पकडते. आता असा विचार केला होता आम्ही की गणपतीच्या ह्याच्यात सत्यनारायण आहे, प्लॅन सत्यनारायणचा, पण आपले स्वामीजी बुकिंगमध्ये आहेत आणि मी आपल्या स्वामींशिवाय दुसरे कुठले स्वामी बोलवत नाही, कारण मी रेंटच्या घरात असताना त्या स्वामींच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, तेव्हापासून तिकडचं घर झालं, इकडचं घर झालं, त्यांच्या सगळ्या म्हणजे ते जेव्हा म्हणतील ना त्याच वेळेला त्या त्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण एका म्हणतात ना आपल्याला अनुभव असतो, त्यामुळे 10 वर्ष झालं. मग आता विचार केला घराची पूजा पण त्यांच्याकडूनच घातलेली होती, मग आता जे काही सत्यनारायण जे आहे ते त्यांच्याकडूनच होऊ द्या, बघूया. अजून फिक्स तशी काही तारीख मिळालेली नाही, पण मिळाली तर सत्यनारायण हा घडणारच आहे गौरी गणपतीच्या ह्याच्यामध्ये, कारण बरेच जण घालतात. पण माझी एक इच्छा आहे, गेल्या वर्षी बऱ्याच जणांनी मला आठवण करून दिली की ताई तू सत्यनारायण का घातलेलं नाही. झालं आमचं बोलणं, पण त्यावेळेला त्यांचं आधी महिनाभर बुकिंग होतं. चला, हा जो डोअर होता ना हा खूप दिवस झालं घाण पडलेला होता, पण आज ना दादानी एवढा पांढरा शुभ्र पुसून काढला. एक मात्र आहे बरं का, दादा एका कामाला खूप वेळ लावतात, पण ते काम असं करतात, त्यांच्या फॅब्रिकेशन कामामध्ये सुद्धा लोकं 2 कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करून तिसऱ्याला हात घालतील, पण हे एकच करतील, कारण का यांना क्लिअरिटी पाहिजे असते आणि त्यांचं जे काम आहे त्या कामावरतीच ते सक्सेस आहेत. भले 7-8 वर्ष गेली त्यांना फॅब्रिकेशनमध्ये यश मिळायला, पण पुन्हा जे मिळालं ना ते मागं वळून बघावं लागलं नाही, कारण का कामाची क्वालिटी, क्लिअरिटी. आणि घरात पण तसंच आहे, एखादा कोपरा जर स्वच्छ करायला दिला तर ते मग ते पूर्ण अगदी गडा कोपरा होत नाही तोपर्यंत सोडत नाही. आणि आपलं कसं असतं, आपल्याला पुढचं आवरायचं असतं, पण त्यांचं नसतं, ते एकच घ्यायचं पण व्यवस्थितच करायचं. असं ज्याचा त्याचा स्वभाव, मी जसं कालच म्हणले ना. आणि हो, माझा स्वभावाचं काय ॲक्सेप्ट करतात तर भनभन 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 आणि दिवसभर कंटिन्युअली जे कामात राहणं, तर त्यांनी पण ते ॲक्सेप्ट करून घेतलेलं आहे. चला आता या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.